मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही भाग 8. ईशानचा पॉईंट ऑफ व्ह्यू. काय? तिचे शब्द पूर्ण होण्याआधीच मी आत शिरलो आणि माझे ओठ तिच्या ओठांवर दाबले. मऊ. तिचे ओठ अशक्यप्राय मऊ होते, फुलांच्या पाकळ्यांसारखे. ती एका सेकंदासाठी गोठली आणि माझ्या अंगातून अपराधीपणाची तीव्र भावना बाहेर पडली. बकवास. कदाचित मी तिची किस घ्यायला नको होती. कदाचित मी मर्यादा ओलांडली असेल. मी तिथून निघून जाण्याच्या बेतात असतानाच तिने डोळे मिटले आणि माझ्या आतून विरघळून गेली. मला फक्त एवढीच खात्री हवी होती. मी किस आणखी खोलवर नेले. माझे ओठ हळुवारपणे हलवत तिच्या भावनांचा आस्वाद घेतला. मी तिचा खालचा ओठ चखला आणि मला आश्चर्य वाटले की तिने माझ्या कृती प्रतिबिंबित केल्या. माझ्या वरच्या ओठाचे चित्रण केले. स्वर्ग. हा क्षण असाच वाटला, स्वप्नासारखा, मादक, अवास्तव. तिचा हात तिच्या मांडीवरून माझ्या शर्टच्या कॉलरवर गेला आणि त्याने तो घट्ट पकडला. बस, माझ्या मनातला जो काही संयम होता तो तुटला. तरीही तिला चुंबन घेत असताना मी तिचे शरीर माझ्या शरीरावर ओढले. आमच्यातील अंतर कमी केले. हा शब्द माझ्या डोक्यात मंत्रासारखा घुमत होता. ती आता माझ्या मांडीवर होती, मला बसवत होती. तिची उबदारता माझ्या त्वचेत शिरत होती. माझा उजवा हात तिच्या रेशमी केसांमध्ये अडकला. त्यांना घट्ट पकडले. खूप कठीण नाही, पण तिला थरथर कापायला लावले इतका घट्ट. माझा दुसरा हात तिच्या कमरेवर टेकला. बोटांनी तिच्या मऊ मांसात दाबले. मी या क्षणी तिच्या स्वतःला हरवून बसलो होतो. पण मग तिचा श्वास सुटला. तेव्हाच मला कळले, तिला श्वास घेण्यास त्रास होत होता. मी लगेच चुंबन तोडले. आमचे दोघेही श्वास घेत असताना माझे कपाळ तिच्या कपाळावर टेकवले. तिची छाती वेगाने वर खाली होत होती. गाल लाल होत होते. ओठ सुजले होते. एक चुंबन आणि ती आधीच अशी होती. काय होईल जेव्हा मी विचार गिळून टाकला. ओठांवर एक हास्य आले आणि मी कुजबुजलो, बघितलं, तुझ्या उचक्या गेल्या. तिचा श्वास रोखला गेला आणि तिच्या विस्तीर्ण डोळ्यात जाणीव झाली. माझ्या छेडछाडीचा स्वर लक्षात येताच तिचे गाल खोल किरमिजी रंगाचे झाले आणि तिने लगेच तिचा चेहरा माझ्या छातीवर टेकवला. माझ्या आतून एक हास्याचा आवाज आला. खूपच सुंदर. आपण पुन्हा प्रयत्न करू का? मी चिडलो, अजूनही तिच्या भावनांवर उत्साहित. एक दबक्या आवाजात प्लीज ना ऐकू आलं, ज्यामुळे मी हसलो. माझे हात तिच्याभोवती फिरवत मी तिला अशक्यप्रायपणे जवळ ओढले. समाधानाचा एक निश्वास टाकत मी डोळे बंद केले, त्या क्षणाचा आनंद घेत. गेल्या आठवड्यातच मी तिच्यासाठी आतुर होतो. देवाला प्रार्थना करत होतो की तिला माझी बनव. आणि आता ती इथे होती, माझ्या मिठीत. तिचा जोरजोरात जांभई देण्याने मला माझ्या विचारांमधून बाहेर काढले. हसत हसत मी मागे सरकलो आणि तिचा छोटासा चेहरा माझ्या तळहातावर घेतला.
झोपायला तयार आहेस का? तिने पटकन मान हलवली. खूप लवकर. माझ्या मांडीवरून खाली पडण्यापूर्वी जणू ती सुटकेची वाट पाहत होती. तिला पाहताच माझ्या ओठांवर एक हास्य उमटलं. इतक्या लवकर नाही, फुलपाखरू. ती बेडच्या बाजूला पोहोचण्याआधीच मी तिचे मनगट धरले आणि तिला मागे ओढले, सरळ माझ्या हातात. अरे काय करतोयस? तिचा आवाज थरथरला. असं होय, मी माझ्या बाजूला झोपेन. मला जाऊ दे. ती स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत किंचाळली. कधीच नाही. मी माझी पकड घट्ट केली. मी हात सोडण्यासाठी नाही पकडले. ती गोठली. तिचे हृदय माझ्या छातीवर धडधडत असल्याचे मला जाणवत होते. बरं झालं. तिचा माझ्यावर जसा परिणाम झाला तसंच तिच्यावरही झाला. असं, झोपा. मी कुरकुरलो. माझा आवाज शेवटच्या भावनेने भरलेला होता. मग मी जांभई दिली. शुभरात्री फुलपाखरू. खाली वाकून मी डोळे बंद करण्यापूर्वी तिच्या कपाळावर एक मऊ चुंबन घेतले. माझ्या शेजारी हालचाल जाणवताच मी जागे झालो. माझे हात तिच्याभोवती अजूनही घट्ट गुंडाळलेले होते, पण ती माझ्या तावडीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असताना ती हलत असल्याचे जाणवले. डोळे उघडताच माझ्या ओठांवर एक मंद हास्य उमटले. पळून जाण्याचा प्रयत्न करत आहेस, फुलपाखरू? माझा आवाज झोपेने कर्कश होता. तिचे मोठे, हरणीसारखे डोळे माझ्या डोळ्यांना भिडण्यापूर्वी ती क्षणभर ताठ झाली. तिने माझ्याकडे ज्या पद्धतीने पाहिलं, निरागसता, उबदारपणा, विश्वास, त्यामुळे माझ्या आत काहीतरी वितळले. झोप येत नाही ईशान? ती खूप गोंडस होती. तिचा चेहरा पुन्हा दाबून तिला चुंबन घेण्याच्या इच्छेने माझे बोटे वळवली. उठ बाळा, मी स्वतःला वर करत म्हणालो. ती लगेच तिच्या मागे गेली. मी क्षणभर तिच्याकडे लक्ष दिले. हे फक्त आज रात्रीचं आहे का, की तुला नेहमीच झोप येत नाही? ती संकोचली. अरे, मी सहसा याच वेळी वाचते. मी उशिरा झोपते. माझ्या ओठातून एक छोटेसे हास्य सुटले. अर्थातच, जग झोपलेलं असताना ती इतकी सावध का होती हे यावरून स्पष्ट झाले. तर, तुला आता वाचायचं आहे का? तिचे डोळे लगेच चमकले. गोंडस. मला तोंडी उत्तराचीही गरज नव्हती. तिच्या उत्सुकतेने मान हलवली. पुरेसे होते. तुझे पुस्तक तुझ्या खोलीतून आणू? मी म्हणालो. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी चमकले. ती पूर्णपणे शांत झाली. नंतर हलकेच गिळली. मी स्वतः घेईन. त्रास घेऊ नकोस. तिचा सूर सावध होता, संशयास्पदरित्या. आता मला उत्सुकता लागली. अरे ठीक आहे, मला सांग कोणते पुस्तक? तिने एक छोटासा ओसासा टाकला, कारण तिला माहीत होतं की आता कोणताही मार्ग नाही. हॉन्टिंग ॲडलिन, ती शेवटी म्हणाली. हे एक काळे पुस्तक आहे. कवटी आणि मुखपृष्ठावर लाल गुलाबी आहे. हे? तिने एक विचित्र हास्य केलं. त्यामुळे आणखी उत्सुकता निर्माण झाली. ते कोणत्या प्रकारचे पुस्तक होते ज्याचा उल्लेख करण्यास ती इतकी कचरत होती? मी उठलो आणि खोलीतून बाहेर पडलो आणि तिच्या खोलीकडे गेलो. जाताच मी लाईट चालू केली आणि तिच्या बुकशेल्फकडे गेलो. तिने वर्णन केलेले पुस्तक शोधण्यास मला जास्त वेळ लागला नाही. काळे कव्हर, कवटी लाल गुलाबी.
मी ते माझ्या हातात उलटले. ते भयपट पुस्तक होते का? हॉन्टिंग ॲनलिनसारख्या नावाने ते असायलाच हवे होते. माझी उत्सुकता मला खूप आवडली. मी ते उघडून तपासले. माझ्या मागे दार कर्कश आवाजात उघडले. मी वळून पाहिले तर सानिका तिथे उभी होती. तिचा फोन तिच्या छोट्या हातात होता. विकास गेल्या 5 मिनिटांपासून तुला फोन करत आहे, तिने मला सांगितलं. मी तिच्याकडून माझा फोन घेतला आणि तिला पुस्तक दिले. Thank you फुलपाखरू, मी म्हणालो. माझा स्वर मी अपेक्षेपेक्षा मऊ होता. ती हसली. तिचा आवाजही तितकाच मऊ. आम्ही आमच्या खोलीत परतलो तेव्हा मी तिला बेडवर झोपवले आणि नंतर तिच्या डोक्यावर एक छोटीशी थाप मारली. मी काही मिनिटात परत येईन, मी कुरकुरलो. ते ऐकून मी बाल्कनीत पावले ठेवली आणि विकासचा नंबर डायल केला. त्याने पहिल्याच रिंगवर फोन उचलला. झाले का? हो, त्याने लगेच उत्तर दिले. माझ्या ओठांवर मंद हास्य पसरले. परिपूर्ण. त्यासोबत मी कॉल संपवला. मी तुला प्रेम करतो फुलपाखरू. मी नेहमीच तुला प्रेम केलं आहे. फक्त तू. माझी नजर तिच्याकडे पाहत होती. माझे हृदय धडधडत होते, कारण मी शेवटी इतके दिवस माझ्या छातीवर पंख मारत असलेले शब्द बाहेर काढले. तिचे हरणाचे डोळे मऊ झाले आणि तिच्या ओठांवर एक लाजाळू हास्य पसरले. मीही तुला प्रेम करते ईशान, ती कुजबुजली. तिचा आवाज फुलपाखराच्या पंखाच्या फडफडासारखा नाजूक होता. माझ्यात उष्णतेची लाट पसरली. माझे नाव सांग, मी कुरकुरलो. माझ्या ओठांवर एक चिडखोर हास्य उमटले. तिने ओठ वेगळे करण्यापूर्वी संकोच केला. मी लक्षपूर्वक पाहिले, पण माझ्या कानापर्यंत आवाज पोहोचला नाही. माझ्या भुवया कुरवाळल्या. पुन्हा एकदा मी जवळ जाताना आग्रह केला, ती बोलली. पण पुन्हा एकदा मला काहीच ऐकू आलं नाही. माझ्या मनात एक विचित्र अस्वस्थता पसरली. निराश होऊन मी तिच्या खांद्यांना घट्ट पकडत हात पुढे केला. फुलपाखरू. काय? ती घाबरली आणि मग अचानक तिच्या डोळ्यात अश्रू आले, गालावरून ओघळले. प्लीज मला दुखवू नकोस. ती गुदमरून गेली. तिचा आवाज तुटत होता. काय रे? मी कधीच नाही. मी तिच्या चेहऱ्यावर हात ठेवला, पण ती झटकून निघून गेली आणि मग ती ओरडली, मला मदत करा, कोणीतरी मला मदत करा. माझे हृदय माझ्या फासळ्यांमध्ये आदळले आणि माझ्याभोवती अंधार पसरला. मी झटकून जागा झालो. मी माझ्या आजूबाजूला पाहिले तेव्हा माझा श्वास एका उग्र आवाजात आला. माझी खोली, माझा पलंग आणि तिथे माझ्या हातात गुंडाळलेले माझे फुलपाखरू होते, सुरक्षित आणि अस्पृश्य. अरे, ते फक्त एक स्वप्न होते, एक भयानक, आतडे पिळवून टाकणारे स्वप्न. तिच्या कपाळावर माझे ओठ दाबून मी खोलवर श्वास घेतला आणि माझ्या हृदयाचे ठोके स्थिर करण्याचा प्रयत्न केला. तिला गमावण्याच्या विचाराने ती मला नेहमीच घाबरत होती. माझ्यावर भीतीची एक नवीन लाट आली. कोणीही तिला माझ्यापासून कधीही हिरावून घेणार नाही, कोणीही नाही. घड्याळाकडे पाहिलं तर सकाळचे 8 वाजले होते. मला जायचं होतं, पण सानिकाच्या शरीराची उष्णता माझ्या शरीरावर आदळत होती आणि मला बांधून ठेवत होती. फक्त काही मिनिटे. मी तिचे कौतुक करू लागलो. तिच्या छातीचा नाजूक चढ उतार, तिच्या लांब पापण्या तिच्या गालावर पसरल्या. तिचे गुलाबी ओठ थोडेसे वेगळे झाले. ती अलौकिक दिसत होती, जणू काही स्वप्नातील गोष्ट. मला पडलेलं दुसरं स्वप्न नाही, एक सुंदर शांत स्वप्न.
ती नीलमसारखी नव्हती, सडपातळ, तीक्ष्ण आणि विचारशील. सानिका पूर्णपणे मऊ, वळणदार आणि उबदार होती. एक गुबगुबीत गालाची देवदूत, जिला कल्पनाही नव्हती की ती माझ्यावर किती पूर्णपणे अवलंबून आहे. माझ्या फोनचा कर्कश रिंगने तो क्षण मोडून टाकला. कणत मी ते शोधण्यासाठी हात पुढे केला आणि स्क्रीनवर विकासचे नाव चमकताना दिसले. तू कुठे आहेस? आता 9 वाजले आहेत आणि तू म्हणाला होतास की तू आत्तापर्यंत इथे असशील. त्याचा संतापजनक आवाज माझ्या कानात घुमला. तिला पाहताच एक तास उलटून गेला. मी 5 मिनिटात येतो. तो आणखी काही बोलण्याआधीच मी फोन कट केला. उसासा टाकत मी सानिकाच्या चेहऱ्यावरील केसांचा एक तुकडा साफ केला आणि तिच्या कपाळावर शेवटचं चुंबन घेतलं. माफ कर बायको, मला जावे लागेल. अनिच्छेने मी अंथरुणातून उठलो आणि बाथरूमकडे गेलो. पायऱ्या उतरताना मी खिशातून माझा फोन काढला आणि तो पुन्हा वाजला. न पाहताच मी उत्तर दिले. बोल. अरे वेड्या, आता काय? मी चिडून बडबडलो. जर तुझे बायकोशी प्रेमसंबंध संपले असतील तर कृपया तुझ्या उपस्थितीने मला आशीर्वाद दे. विकासचं व्यंग स्पीकरमधून टपकला. डोळे मिचकावत मी उलटा आवाज काढला. आणखी एक शब्द बोलला आणि मी शपथ घेतो की मी तुला तुझ्या स्वतःच्या पत्नीच्या उपस्थितीची आस लावेन आणि तुला त्याचा अर्थ नक्की माहिती आहे. त्याचे हास्य ओळीतून घुमत होते. तू हे धाडस करणार नाही. उठा के ले जाने आऊंगा उसको. बीवी है वो मेरी. या मूर्खाचे धाडस. ओए, बहन है वो मेरी. माझा स्वर धमकीने भरून गेला. अच्छा यार, आ भी जा अब. त्याने एका सुराग सोडला. माझा फोन ठेवला, पण मला पार्श्वभूमीत एक मंद हरामी असा आवाज ऐकू आला. मी जेवणाच्या खोलीत गेलो. तिथे माझे कुटुंब नाश्ता करत होते. आईने मला सर्वात आधी पाहिले. बेटा, तू लवकर उठलास? सानिका कुठे आहे? तिने माझ्या मागे पाहिले, जणू काही माझी पत्नी माझ्या पावलावर पाऊल ठेवून चालत असेल अशी अपेक्षा करत होती. ती नेहमीच माझ्यासोबत हातात हात घालून चालेल. ती माझ्या बरोबरची आहे, कमी नाही. ती अजूनही झोपली आहे, मी उत्तर दिले. तिच्या चेहऱ्यावर निराशेची एक लकेर पसरली. कधीही संधी सोडू न शकणारी मामी पुढे म्हणाली, तू तिला उठवायला हवे होते. विवाहित मुली म्हणून ही तिची पहिली सकाळ आहे. तिने मामासमोर चहाचा कप ठेवला आणि माझ्या प्रतिक्रियेची वाट पाहत होती. मला आश्चर्य वाटते की सानिका कधी माझ्यासाठी असे काही करेल का? मी अजिबात संकोच केला नाही. ती उशिरापर्यंत झोपली. तिला थोडा वेळ विश्रांती घेऊ दे. माझ्या स्वरात वाद घालण्यासाठी जागाच उरली नाही. नीलम तिच्या ज्यूसवर गुदमरली, जोरात खोकली. आईने उसासा टाकला आणि तिला पाण्याचा ग्लास दिला. मी नीलमकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत स्पष्टीकरण मागितले, पण तिने फक्त एक भयानक हास्य दिले. मी डोळे मिचकावले. मी तिच्याशी नंतर व्यवहार करेन. सध्या तरी मला उशीर होत आहे. आई, मला थोडे बाहेर जायचे आहे. मी लवकरच परत येईन, मी तिला सांगितलं. पण बेटा, आज तुमच्या लग्नाचा जेवणाचा कार्यक्रम आहे. मला माहीत आहे.
मी त्याआधी परत येईन. मी किमान आधी नाश्ता तरी कर. मी मान हलवली. बाबाची तीक्ष्ण नजर माझ्यात जळून गेली. मी गिळंकृत केले. मी कितीही मोठा झालो तरी बाबाच्या शांत नजरेने मला घाम फुटत होता. पटकन विचार करत मी म्हणालो, सानिका उठल्यावर मी तिच्यासोबत नाश्ता करेन. आईचे भाव लगेच उजळले. संकट टळले. जर ती आणखी एक सेकंद दुखी राहिली असती तर तिच्या नवऱ्याने आत्तापर्यंत माझा खून केला असता. अर्थात. नीलमला आवाज द्यावा लागला. अरे दादा, तू खूप रोमॅन्टिक आहेस. ती हसली. निघून जाण्यापूर्वी मी तिच्याकडे एक नजर टाकली. अच्छा आई, मी येतो. असं म्हणत मी तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. बाबाला ते करताना पाहिल्यापासून मी ही सवय लावून घेतली आहे. मी जाताना नीलमला एक झटक्यात मिठी मारली. प्रिय नवऱ्यापासून त्याच्या वाघिणीपर्यंत. मी थट्टेने कुजबुजलो. तिचा चेहरा लाल झाला होता.
जळून.
दादा, ती ओरडली. पण मी आधीच दाराबाहेर पडलो होतो. माझ्या छातीतून हास्याचा आवाज येत होता. मी गोदामाच्या बाहेर पडलो आणि आत गेलो. गंज आणि रक्ताच्या वासाने हवा दाट झाली होती. तळघरात उतरताना मला विकास भिंतीला टेकलेला, हात ओलांडलेला, कंटाळलेला दिसला. आणि तिथे खुर्चीला बांधलेला राकेश होता. जखमा, रक्ताळलेला, बोटे नसलेला. चांगले थकव्याने अर्धवट झाकलेले त्याचे डोळे माझी उपस्थिती जाणवतच लगेच उघडले. आणि तिथेच तो होता. भीतीचा तो लखलखाट, ज्याची मी वाट पाहत होतो. तीच भीती त्याने एकदा माझ्या फुलपाखरातही भरवली होती. माझा जबडा बंद झाला. रक्ताच्या तहानलेल्या प्राण्यासारखा माझ्या आत राग कोंडला. मी एकही शब्द न बोलता पाण्याचा ग्लास घेतला आणि त्याच्या तोंडावर फेकला. माझ्या नजरेला भिडण्यापूर्वीच तो जोरात डोळे मिचकावत श्वास सोडत होता. माझ्या ओठांवर एक क्रूर हास्य आले. Good morning. त्याचे शरीर थरथर कापत होते. प्लीज. मी माझ्या मुठ्या त्याच्या तोंडावर मारल्या. मग पुन्हा आणि पुन्हा. त्याचे डोके मागे सरकले. त्याच्या नाकातून आणि ओठांमधून रक्त येत होते. ते पाहून माझ्या मनात एक तीव्र रोमांच निर्माण झाला. बस कर. मला मागे खेचत विकास बडबडला. मी त्याला झटकून टाकले. त्याला द्या. माझा आवाज एकदम शांत होता. याने आपला मृत्यू स्वतः लिहिला आहे. विकासने श्वास सोडला, त्याचे कान टोचत. थांब, तू गंभीर आहेस. मी त्याची नजर रोखून पाहिली. खूप गंभीर. मी राकेशकडे वळलो. त्याचा कॉलर धरला आणि त्याला माझ्या चेहऱ्यापासून काही इंच दूर खेचले. आज तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे. मी तुला नरकात पाठवण्यापूर्वी तुझी शेवटची प्रार्थना कर. त्याच्या भयावह विनवणीने तळघर भरून गेले. मी ऐकले नाही. मी त्याला एका धक्काबुक्कीने सोडले आणि विकासकडे वळलो. त्याला आणखी घट्ट बांध. मी गाडीत वाट पाहत आहे. असे म्हणत मी बाहेर पडलो. माझे हात अजूनही त्याच्या रक्ताने माखलेले होते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.